हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथल्या सरपंच संदीप पोळ यांनी कर्तव्य पालनात आणि कर्तव्यात कसूर केल्याचं चौकशी अहवालातून स्पष्ट झालंय. त्यामुळे पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी संदीप पोळ यांना उर्वरित कालावधीसाठी सरपंच आणि सदस्य पदावरून काढून टाकण्याचा आदेश दिलाय. ही माहिती समजताच तक्रारदारांनी गावात फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. लोकनियुक्त सरपंचांना काढून टाकण्याचा आदेश दिल्यानं राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. हातकणंगले तालुक्यातील तळंदगेतील लोकनियुक्त सरपंच संदीप पोळ यांचा मनमानी कारभार उघड झालाय. सरपंच पोळ यांनी मासिक बैठकीत कोणत्याही प्रकारचा ठराव न करता, कोणत्याही कामाची निविदा न मागवता मूल्यांकनाशिवाय खर्च केलाय. तसंच मूल्यांकनापेक्षा जादा रक्कम ठेकेदारांना दिल्या आहेत. अशा अनेक प्रकारच्या बेकायदेशीर कामकाजाबाबतच्या तक्रारी सनतकुमार भोसकर, अविनाश भोसकर, धैर्यशील चौगुले यांच्यासह ग्रामपंचायतीच्या तेरा आजी माजी सरपंच आणि सदस्यांनी जिल्हा परिषदेकडे केल्या होत्या. गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी या तक्रारींची चौकशी करून जिल्हा परिषदेकडे चौकशी अहवाल सादर केला होता. त्यानंतर जिल्हा परिषद प्रशासन आणि पुणे विभागीय आयुक्त कार्यालयानं याबाबत वेळोवेळी चौकशी करून सुनावणी घेतली होती. त्यामध्ये पोळ यांनी सरपंच पदाच्या कर्तव्य पालनात कसुरी केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यानुसार उर्वरित कालावधीसाठी पोळ यांना सरपंच आणि सदस्य पदावरून काढून टाकण्यात येत असल्याचा आदेश आयुक्त पुलकुंडवार यांनी दिलाय. ही माहिती समजताच तक्रारदारांनी गावात फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. लोकनियुक्त सरपंचांना काढून टाकण्याचा आदेश दिल्यानं राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या निर्णयाबाबत बोलताना सरपंच संदीप पोळ म्हणाले की, आयुक्तांनी दिलेला निर्णय दुर्दैवी आहे. विरोधकांनी केलेल्या दोन तक्रारीतील एक निकाल आपल्या बाजूने लागलाय, तर एका तक्रारीत विरोध निकाल दिलाय. त्यातून अपहार केला हे सिद्ध होत नाही. त्यामुळे लवकरच योग्य त्या न्यायालयात दाद मागणार असल्याचं संदीप पोळ यांनी सांगितलं.